छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील मोठ्या व्यावसायिक मालमत्ता थकीत थकबाकीधारकांविरोधात जोरदार धडक जप्तीची आणि सील करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. यानुसार मंगळवारी झोन क्रमांक 1च्या वसुली पथकाने लोटा कारंजा येथील झेवरी बाजारातील दुकान सील केले आहे. महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या महानगरपालिका प्रशासन मालमत्ता आणि पाणीपट्टी वसुली करण्यासाठी झोन निहाय विशेष पथक स्थापन करून मोठ्या थकबाकीधारकांवर कारवाई करत आहे. शहरातील व्यावसायिक मालमत्ता थकबाकी यादी करून त्यांना जप्तीची आणि सीलची नोटीस बजावून वेळेत रक्कम न भरल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. मंगळवारी झोन क्रमांक 1चे सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांच्या पथकांनी लोटा कारंजा परिसरातील झेवहरी बाजार येथील दुकान सील करण्याची कारवाई केली आहे.